Hello guys, welcome back to my channel. It's day 2 in Ratnagiri आणि आम्ही आज सगळे Tourist places फिरणार आहोत. आणि आमचं मेन आहे आरेवारे बीच. तिकडे आम्ही इंटरेस्टिंग काय बोलतात त्याला, स्पोर्ट करणार आहोत. ठीक आहे, सो स्पोर्ट्स. सो या, आता आम्ही तयारी वगैरे झालो आहे. OTD. आता आम्ही निघालो आहे, निघू आता आम्ही 5-10 मिनटात आणि मग सगळ्या गोष्टी करेपर्यंत तिथूनच डायरेक्ट आम्ही निघणार घरी. सो let see, तीन चार चार एक आहेत प्लेसेस खूप सारे आहेत आज फिरायचे. आज थोडं बाहेरच फिरणार आहोत आणि मग तिथूनच घरी जाणार आहोत. It's weekend trip. So या, उद्या सकाळी कॉलेजला जायचं आहे. बाय. ते आम्ही असेच रँडम स्पॉटवर थांबलो आहे. थोडा भारी दिसतो, फुल शांतता आहे.
बघ ना, किती निळेसे शेड दिसत आहेत स्टार्टिंग निळा, त्याच्या मागे वेगळा निळा, वेगळा निळा.
प्रॉपर. नो कॅमेरा कॅप्चर करते की नाही, but this looks this looks so so good की मी इथेच उभी राहीन अशीच उन्हात.
नाही करत आहे ते capture.
That looks so good.
तिथे जायचंय, तिथे मला फोटो काढायला.
माणसं तिकडे प्रॉपर अशी खालती बिलती जाऊन फोटो काढतायत. आमचे झाले फोटो काढून.
ए ये ग बाई, चल जाऊ.
फायनली आम्ही खालती आलेलो आहे. इथून इथून अशी चालत चालत आलो, कसे कसे आलो. ते बघा, लुक्स सो गुड.
मस्त आहे ना?
आम्ही मगाशी तिकडे उभे होतो, आता आम्ही इकडे आलो आहे. टू मच शांतता नो. वरती चढायला एवढं काही वाटणार नाही, पण खालती उतरायला थोडं होतं. एवढं पण नव्हतं, पण ठीक आहे. आता आम्ही चाललो परत रिक्षामध्ये.
शूज पाहिजे होते यार.
हां, शूजमध्ये थोडं कम्फर्टेबल पडलं असतं. असा रोड आहे थोडा वरती खडतर. मी तर फोन बंद करते, नाही तर फोन पडेल. चल,
थांब थांब थांब.
Bye bye. आम्ही निघालोय. यार, फोटो काढले पाहिजे होते त्याच्यावर. ठीक आहे, आपण दुसरीकडे काढू. तर आम्ही निघालो इकडून, पण खूप सुंदर दिसतोय हा पॉइंट. जर तुम्ही आरेवारे जाताना जातानाच हा रस्ता लागतो.
हा कुठला पॉइंट आहे? हा भंडार.
अच्छा, हा भंडारपूरचा. इथे आम्ही काल येणार होतो, बट आम्ही प्लॅन कॅन्सल केला. But this looks also good. छान आहे तिकडे. आरेवारेला जातानाच लागतो. आमच्या इकडून तर 5 मिनिटावर होता आहे. गणपतीपुळेवरून 5-10 मिनिटावर आहे. तिकडे तो जो वरचा पॉईंट होता ना, तो छान होता. ते प्रॉपर गाव आहे, म्हणजे लाईक ही अशी टुरिस्ट प्लेस सारखी नाही वाटत. इथे पण माणसं राहतात, लाईक लोकल्स राहतात. सो असं गावसारखंच फील होतं. कोणी अशी प्रॉपर आपल्याकडे जशी कौलारू घरं वगैरे असतात तशी घरं आहेत. ऊन पण यायला लागलंय, जास्त करमत. I finally reach Aarey Ware beach. आता आम्ही आरेवारे बीचला चाललो आहे. तिकडून मग आता आम्ही आज आम्ही आता आमचा Zipline करायचा प्लॅन आहे, बट आम्ही इकडे थोडा वेळ फिरू, फोटो काढू, मग तिकडून मग जाऊ. तुम्हाला दाखवू का? थांबा. आम्ही चाललो आहे. तिथे थोडं आहे, क्राऊड आहे थोडाफार आहे. आम्ही त्याच्या आधी जो एक बीच बघितला तिथे तर खूप पूर्ण शांतता होती. ते लाईक रिक्षामधून जाताना प्रॉपर सीनिक व्ह्यूज आहे. लाईक रिक्षा राईड पण अशी इंटरेस्टिंग वाटते. सो I mean, जर तुम्हाला स्कूटी वगैरे चालवता येते, टू व्हीलर, फोर व्हीलर तुम्ही घेऊन येत असाल तर it's so good. आम्ही आमचा beach plan cancel, beach plan नाही, Zipline प्लॅन कॅन्सल केला, because इकडे पाणी खूप पुढे आहे आरेवारेचं. I don't know आम्ही चुकीच्या टाईमवर आलो आहे की पाणी असंच पुढे आहे. आणि त्यांनी जो Zipline जी आहे ना ती खूप मागे आहे. लाईक तिथे खालती तर प्रॉपर वाळू आहे, तर मग तिकडे खालती व्ह्यू नाही येणार. तो उगाच Zipline म्हणून I guess, I don't think so. Like आमची एक्सपेक्टेशन असे होते आणि अशी रियालिटी चेक मिळाला आम्हाला खूप वाईटवाला. सो आम्ही आता इकडे फक्त नॉर्मल फोटो काढलेत. आणि पाणी जर मी मला दाखवलं ना, खूपच पुढे आहे, लाईक खूपच पुढे आहे, खूपच नाही, हां तेच खूपच मागे आहे, सॉरी. त्यामुळे आम्हाला असं एवढं चालून आल्यानंतर पण आम्हाला असं खूप पुढे जावं लागतं. आणि Zipline I don't know तुम्हाला दिसेल की नाही, बट जर तुम्हाला ती लाईन दिसत असेल ना ब्लॅक, तर तिकडे Zipline आहे आणि त्याच्या खाली प्रॉपर वाळू आहे. तर मे बी आम्ही चुकीच्या वेळेला आलो आहे किंवा मग असंच असतं. सो आम्ही आता तर आम्ही करत नाही आहे Zipline, आम्ही नॉर्मल फोटो काढलेत.
फोटो तर आलेच चांगले.
Zipline करायची होती अशी.
पण मूड ऑफ झाला आहे. Zipline करायची होती पण I don't know आता. आणि आता आम्ही ह्याच्या पुढे जाणार आहे, तर इथे रिटर्न परत येणं बघू, काय शुअर नाही आहे, समजेल, जाऊ दे. पण आमचं जे आरेवारे बीचवर जे एक्सपेक्टेशन्स होते, लाईक आरेवारे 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 सगळे तुम्हाला मी दाखवते, इथून दाखवते खूप किती इथून ना. आणि त्याआधी प्रॉपर फक्त वाळू आहे, फक्त वाळू आहे. मे बी पाणी दुपारी किंवा संध्याकाळी येत असावं पुढे, बट आता आता काहीच नाही आहे. आणि आता पाय ओले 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 झाले, ती वेगळी गोष्ट. बाकी जे आम्ही कालपासून जे बीच बघितलेत ना, सो गुड. आरेवारेने जरा थोडं डिसअपॉइंट केलं किंवा आम्ही टाईमच चुकीचा घेतला आहे, I don't know. आम्ही सकाळी सकाळी आलो आहे बाय the way. आता वाजले आहेत 10:19, 10 to नाही 10:19 झाले आहेत. बघू, सकाळचे 10 वाजले. आणि आम्हाला वाटलेलं की आम्हाला आरेवारे बीचवरती खूप वेळ लागेल, लाईक Zipline वगैरे करायची होती आणि खूप साऱ्या गोष्टी करायच्या होत्या, तर आम्हाला वाटलं की वेळ लागेल, बट वाटत नाही आता लवकर होऊन जाईल. आम्ही Zipline नाही केली, आम्ही प्लॅन कॅन्सल केला. आमचा पोपट झाला. हां, आमचा पोपट झाला. तिकडे फोन तिकडे बाय बाय. तिकडे आहे तो बीच, ते बघा किती पुढे पाणी आहे. हो, फुकटचा पोपट झाला, सगळी एक्साइटमेंट गेली आहे माहिती का. क्या बोलूँ मैं अभी, सब मस्त एक्साइटेड था मैं आज के दिन और फिर ये ऐसा हो गया. पहिल्याच स्पॉटमध्ये आमची असं नाराज. आता कुठे चाललो आपण? ते काका जिथे घेऊन जाते तिथे. ऊन ऊन खूप जास्त आहे जरा, खूपच जास्त ऊन आहे, डोक्यावर आलं आहे पूर्ण. चला जाऊया, चल चला काका जाऊया. हे बघ तुझा आउटफिट चेक काय. आम्ही आता आलो आहे पतित पावन मंदिरला. कुणाचं मंदिर आहे हे?
बघावं लागेल, विचारावं लागेल. फायदा मी कपडे बदलले, कपडे इन the sense फक्त शर्ट चेंज केलं आहे. काय आहे इकडे?
मंदिर.
हां, म्हणजे फक्त मंदिरच आहे.
संग्रहालय बाजूला नाही करायला ना?
सर ओ, दोन्ही आहे. सावरकरांचं स्मारक पण आहे, स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक. आम्ही आता पतित पावन मंदिरात आहोत. ह्याच्या एकदम बाजूला स्वातंत्र्यवीर सावरकरांचं सांगितलेलं आहे. कुठे कुठे लिहिलं आहे मुंबई? हे हां, मुंबई. इथे सगळीकडे ई तो असाच लिहिला आहे. पहिला ई, दुसरा ई नाही लिहिला आहे. आतमध्ये मूर्ती अशी. नंतर भेटते, बाय. मी आता दोन्ही मंदिरात जाऊन आलो, पतित पावन मंदिरात पण आणि बाजूला स्मारक आहे, दोन्ही पण. इकडे काय आहे हे? तुम्ही आम्ही सकल इकडे हे असं इथे मंदिर आहे आणि इथे बाजूलाच आहे. 20 रुपये फी आहे, बट खूप खूप शांत आहे तिकडे आणि स्वातंत्र्य सावरकरांचं सगळं माहिती दिलेली आहे, थोडक्यात माहिती दिली आहे. इकडे त्यांनी बंदूक आणि बंदूक वगैरे किंवा अजून काय बोलू शकतो, तिथे त्यांनी त्यांचा चष्मा वगैरे ठेवला आहे. त्यांनी छान मेंटेन केला आणि वरती खूप छान शांत आहे. तिकडे व्हिडिओ शूटिंग अलाउड नव्हती म्हणून मी व्हिडिओ नाही काढला आहे, बट you should visit. जर तुम्ही इकडे आलात तर इथे मंदिर आहे. हे कोणाचं मंदिर आहे? विष्णू आणि लक्ष्मीचं मंदिर आहे. ते मंदिर आहे आणि बाजूलाच स्मारक आहे. खूप शांतता आहे इथे, काही कोण गाईड वगैरे नाही करत आहे. तुम्ही जायचं, इथे वाचायचं, पण खूप छान वाटलं. कसं वाटलं तुला? छान वाटलं. छान वाटलं तुला? Overall nice experience. आता आम्ही चाललो आहे माहिती नाही कुठे.
मग ते आणि होतं ना, 11ला चला, नंतर मग काहीतरी जेवण, त्यांची 2 वाजताची गाडी.
आता बघतो पुढे कुठे जाऊ. बाय. आम्ही आता लोकमान्य टिळकांच्या जन्मस्थाना ठिकाणी आलो. आतमध्ये शूट करायला अगेन अलाउड नाही आहे. तर आम्ही बघून आलो आता सगळं बाहेर फक्त. चल जाऊया. त्याचं घर त्यांनी खूप छान मेंटेन केलं आणि आतमध्ये त्यांच्याबद्दल पूर्ण माहिती लिहिली आहे. सेम.
किती गोड आहे तो. हाय. कोई काय ए अरवाणा पण होता आमच्याकडे. अरवाणा पण होता आपल्याकडे. हे बघ एका दिदी ब्लू वेल, ब्लू वेल किती मोठं आहे बघ. आणि रेडवाला. Oh my God, green turtle. सगळे ते माशांचा प्रकार. Yellow lab cichlid. Come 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 here baby, come here, come here, come here सोना. हा खूप आळशी फ्लॉवर आहे. हा किती भारी दिसतो. मला त्याला कासवाचा फोटो पण नाही, पण त्याला खूप छोट्या जागेत ठेवलं आहे. तो कसा राहत असेल तेवढ्या जागेमध्ये? त्याला खूप छोटूशा जागेत ठेवलं यार. किती किती मोठा मासा आहे तो, मोठा कासव आहे तो. ह्याला पण बघ ना, किती एवढं छोटं, किती छोटे बेबी खारे पाण्यातले मासे. हे सागरी त्यामध्ये कोणच नाही. हाय हाय हाय. तो त्याला वाटलं ह्याच्यामध्ये कोणाचं तरी लगेच हाय केला. ओ my God.
हे आपण खातो.
मी खाते यांना.
ओपेक दिसतंय, ओपेक दिसतंय.
हा ब्ल्यू वेलचं त्यांनी ठेवलं आहे. हो अच्छा. I don't know, मला समजायला की नाही त्यांनी ठेवलाय त्याला. वंडर हे किती हे असं वाटतंय मला थोडं भयानक वाटतंय.
बॉक्स छान.
ते बघ, असं वाटतं की तो खाऊन टाकेल.
जाते ना.
बाहेर काढा बघ. हे बघा किती छान गोंडस मासे आहेत. हा आणि हा बघा, ह्याला बघा. बघायला तो खूप भयानक होता. हे कोणता आहे? फ्रॉग फिश हाच आहे ना? काय काय असे खूप असे शांत असे आपल्या आपल्या ठिकाणी बसलेले आहेत आणि काय काय वळवळ आहे. <laughs> यांना आम्ही खातो. म्हणजे तू इमॅजिन कर, तो पाण्यामध्ये किती मोठा वाटत असेल, त्याला फुल हार्टबीट असतील त्याची तेव्हा. गायब. पिंक फिश आहे, पिंक फिश. नाव काय यांचं? पाणी आणि प्लांट कुठे आहे ते फिश? कुठे? They are so small, my God.
हे हा बघ, हा पण होता आमच्याकडे. हा घाण साफ करतो पाण्यातून. आणि हा आमचा गोड फ्लावर. हा मेल आहे, हेड आहे. मेल हेड असतो की फिमेल हेड असतो? विसरली मी. प्रॉपर मगरीसारखा दिसतोय. कुठे? One more कासव. मला छोटा कासव दिसलाय, मोठा कासव दिसलाय, मीडियम कासव पण दिसलाय. सी वॉटर. हे सगळे छोटे छोटे मासे त्यांनी इकडे मेलेले आहेत आणि त्यांनी असं लावून ठेवलं आहे. शिंपी धोंडी वगैरे. आणि आता एवढं सगळं डिटेल वगैरे दाखवलं त्यासाठी तुम्ही या इकडे आणि बघा. हे धोंडी खातो आपण.
म्हणजे काइंड ऑफ मांदेली.
कासव पण आहे तिकडे. तिकडे कासव खूप मोठा कासव असतो. मेला आहे तो पण, सगळे मेलेले आहेत. आम्ही फिरतो आणि मग भेटतो. बाय. आम्ही फिरून आलो. कसा होता experience?
It was very nice.
Experience. आम्ही ब्लू वेल बघितला, म्हणजे त्याची हाडं बघितली ऑफकोर्स, आणि कासव पण होता. आणि मी तुम्हाला म्हणजे तुम्ही बघितली असेल क्लिप, मी तुम्हाला दाखवेन.
ते मिरर दे.
पिक्चर. आता आम्ही कुठे चाललो नाही माहिती.
दमलो यार बंद.
ते काका आम्हाला डायरेक्ट थांबवतात आणि बोलतात इकडे जावा. आईच्या गावात मी पाडलं.
बंद होतं पण ते.
हां, ठीक आहे. ते आम्ही जरा आता बसलो आहे.
खूप टॅन झालंय खूप जास्त. What is this यार, टॅन.
टॅनिंग ये पूर्ण पूर्ण ट्रिपमध्ये पूर्ण स्किन टोन बदलून येणार आहे आम्ही लोक. हे असं ना, या पाण्यामुळे, बीचमुळे सगळं खराब झालं. बाय. आम्ही आता इथे आलो आहे रत्नदुर्ग फोर्टला. इकडे मंदिर पण आहे. Let me show you. Bhagwati मंदिर, रत्नागिरी. ठीक आहे, असं कसली तरी पालखी आहे.
तिथे लाईट हाऊस आहे ते बघ.
तिकडे जाणार होते का ते आपल्याला? नाही ना?
नाही.
Bye bye. एवढं गरम होत आहे ना इकडे. इथे रेडी बुरुज आहे, तिथे मागे इथे बसक्या बुरुज आहे. इकडे असंच आहे सगळीकडे, फक्त खूप कोपरे कोपऱ्यात आणि सगळ्या साईडून पाणी आहे. खूप खूप जास्त गरम होतं आहे. लाईक अशी चालते मी सध्या. But the view is so good.
की आता आम्ही चाललो आहे भगवती मंदिरात. I don't know इकडे कॅमेरा वगैरे अलाउड आहे, अलाउड नाही आहे. Bye bye. आता आम्ही आलो आहे थिबा पॅलेसला. थिबा पॅलेस मोठे हा ना, इथे मे बी मध्ये असू शकतं. ऊन एवढं जास्त आहे ना, मग कशी पण आम्ही तिकडे फोर्ट अर्धच फिरलो आणि रिटर्न आलो. कारण खूप ऊन आहे, खूप म्हणजे खूप. Bye bye guys. इथे बंद आहे, 1:30ला चालू होणार. 1:26 झालेत. मला माहिती नव्हतं. तर 4 मिनटं टाईमपास करावा लागेल. इथे फोटो काढू शकतो. तुझ्या आउटफिटवरती फोटो चांगले येतील इकडे. इथे थंड आहे वातावरण, जरा थंड वाटतं आहे. जास्त गरम होतं आहे ना, तुम्ही बघू शकता मी सगळं स्कार्फ घेऊन फिरते, केस बिस बांधून प्रॉपर. इथे फोटो छान येतील. आम्ही थिबा पॅलेसवरून निघालो आहे. तिकडे थिबा महाराजाचा पॅलेस आहे, जो म्यानमारचा लास्ट राजा होता, लाईक म्हणजेच ब्रह्मदेशाचा, लाईक आत्ता म्यानमार आहे, त्याचा लास्ट राजा होता. स्टोरी दिली आहे त्यांची आणि प्रॉपर पॅलेस आहे. पॅलेस कूल आहे, लाईक आर्किटेक्चर छान आहे तिकडचं. त्यांच्या आवडीप्रमाणे तो पॅलेस बनवला होता. तिकडे आतमध्ये त्यांनी स्कल्पचर्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, जे त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी आणलेले आहेत. ते खूप छान ठेवले आहेत त्यांनी एका रूममध्ये वगैरे. तुम्ही आतमध्ये फोटो व्हिडिओ काढायला अलाउड नाही, सो मी व्हिडिओ वगैरे नाही काढला. पण असंच आहे आतमध्ये, तेच आहे. आता आम्ही सगळे प्लेसेस ऑलमोस्ट झाले आहेत आमचे, सगळेच झाले आहेत ऑलमोस्ट काय. आता आम्ही रत्नागिरीला स्टेशनला चाललो आहे. तिथून आम्ही जाणार घरी. आमची रत्नागिरीची ट्रिप संपली ऑलमोस्ट. आता बघू, तर जेवायला थांबू कुठेतरी आणि मग तिकडून मग स्टेशन. केस सगळी उडाली आहेत माझी.
नंबर नाही दिलास.
फुल टॅन झाली आहे मी, फुल टॅन प्रॉपर. सगळी स्किन टोन बदलली आहे. थोडं बेकार ऊन आहे ना, काय सांगू नाही शकत.
<laughs> सगळीकडे आम्ही असेच फिरतोय स्कार्फ वगैरे घेऊन, because बाहेर खूप जास्त ऊन आहे, तर मग फिरायला कंटाळा येतो आहे. आमची झाली ऑलमोस्ट सगळे प्लेसेस फिरलो आम्ही. जातो आता आम्ही, बाय. आता हॉटेलमध्ये आलो आहे. हॉटेल स्वतेश काहीतरी नाव आहे त्याचं. बघू आम्ही तुम्हाला ह्याचे रिव्ह्यू नंतर. कोलमी थाळी, सुरमई थाळी, सुरमई थाळीच आहे ना? हॅलो गाईस, आम्ही जेवलो. काय जेवलो आपण? हां, आम्ही एक सुरमई थाळी आणि एक कोलमी थाळी घेतलेली. तिकडे लाईक ॲव्हरेज जेवण होतं. असं 5 किंवा 6 देईन मी rating out of 10. What about you? Tell me थोडी सुरमई थाळीबद्दल सांग, कारण मी सुरमई थाळीचं थोडंसंच खाल्लेलं.
Surmai thali was very nice, like in taste and all those.
हां.
Surmai thali was good as per expectation. थोडा फ्राईड फिश थोडा मोठा पाहिजे होता पण.
पण लाईक सुरमई थाळीमध्ये त्यांनी प्रॉपर चटणी आणि काय बोलतात, चटणी किंवा सुरमई फ्राय वगैरे दिलेली. इन टर्म्स ऑफ कोलमी, त्यांनी आम्ही एक्सपेक्टेड होतं की कोलमीची चटणी भेटेल, लाईक करी भेटेल कोलमीची आणि कोलमी मसाला भेटेल आणि कोलमी फ्राय ऑफकोर्स.
कोलंबी मसाला.
त्यांनी कोलमी फ्राय दिलेलं, बट त्यांनी कोलमीचा मसाला नव्हता दिला. कोलमीची चटणी होती I guess, I don't know what. ती मला खोबऱ्याची चटणी लागत होती, प्रॉपर खोबऱ्याची चटणी, <laughs> which is like okay. म्हणजे त्याच्यामध्ये आपण जशी बनवतो तशीच खोबऱ्याची चटणी लागत होती. त्याच्यामध्ये त्यांनी कोलमी टाकून दिलेल्या. आणि दुसरं बाकी कोलमी फ्राय तर चांगली होती आणि बाकी दुसरं टोमॅटो सार होता. टोमॅटोच्या सारमध्ये पण मच्छी नव्हती. सो ठीक आहे, पण पोटभर खाल्लं मी तरी. भाकरी, दोन भाकरी खाल्ल्या. Overall experience like mid 5, 5, 6 बोलू शकतो out of 10 by the way. आता आम्ही चाललो आहे रत्नागिरी रेल्वे स्टेशनला. वेट, दाखवते मी तुम्हाला Ratnagiri railway station, Konkan railway Ratnagiri. आमचं झाली आहे ट्रिप, संपली आमची आता.
एअरपोर्ट बनवते असं का वाटतंय मला?
<laughs> अरे, सगळे स्टेशन त्यांनी असं खूप डेव्हलप केलं आहे प्रॉपर.
सगळीकडे केलंय पण एअरपोर्ट लुक येतो.
हा.
हे असं एअरपोर्टला लिहिलेलं असतं की हे 1 2 3 4 for every
आईच्या गावात.
airline कंपनीसाठी असतं.
ते मी फर्स्ट टाइम बघते By the way.
हे खूपच अपडेट केलं रे त्यांनी.
एअरपोर्ट नको आहे आम्हाला, रेल्वे स्टेशन पाहिजे.
ते बघा, proper like welcome to Ratnagiri railway station, airport लुकच येतोय की लाईक असे आता अजून पुढच्या 5 वर्षात प्रॉपर अशा गाड्या बिड्या, प्रॉपर गाड्या बिड्या थांबतील. आणि हे कणकवलीला पण त्यांनी सेम केलं. अरे, कणकवलीचं मी बघितलं.
तरी कणकवलीला हे असे पॉईंट्स नाही केले.
हां, पॉईंट्स नाही केले.
पॉईंट असं असतं की बाबा गेट नंबर 5 के यहाँ पे रुका दो, क्योंकि वहाँ पे इंडिगो का हे है चेकिंग.
त्यांनी आता इकडे पण खूप डेव्हलप केलं आहे. ही welcome to Ratnagiri railway station छान वाटतंय, पण लाईक ओव्हरव्ह्यू खूपच केलं रे. आता कुठचं रेल्वे स्टेशन असं रेल्वे स्टेशन नाही वाटत. हे तर प्रॉपर एअरपोर्ट केलं आहे. ओके, कणकवलीचं एवढं नाही आहे. कणकवलीचं बाहेर गणपतीचं मंदिर वगैरे आहे. आम्हाला असं वाटलेलं की आम्ही आता रत्नागिरी सोडतोय आणि आम्ही आता घरी जातोय, बट नाही. आमची ट्रेन होती कितीची? 4ची. 4ची 5 आणि आता 6 झाली आहे. आता ती 6 वाजता येणार की नाही माहिती नाही, बट आता ते 6 दाखवत आहे. आम्ही पोचणार रात्री 3ला आणि उद्या कॉलेज पण आहे. का या दरवेळी ट्रेन लेट होतात? लास्ट ट्रिपला आम्ही गेलेलो, लास्ट ट्रिपला मी जिथे गेलेली तिकडे पण जाताना ट्रेन लेट झाली. ती पण ट्रेन 3 तास लेट होती. तेच मग आता आमची लास्ट टाईमला पण ट्रेन लेट होती आणि आता पण ट्रेन लेट आहे. 3 तास ट्रेन लेट आहे. 3 तास, 3 तास टाईमपास करतोय आम्ही. माझ्या फोनची चार्जिंग पण संपत आली. मुंबईला गेल्यावरतीच मोस्ट प्रोबॅबली मी बाय बाय बोलेन. तोपर्यंत काय बसून राहायचं इकडेच. आम्ही बुकिंग नव्हती केली, लाईक सगळ्या ट्रेनच्या तिकीट्स फुल होत्या. ही एकच ट्रेन होती जी स्पेशल होती. आम्हाला माहिती आहे स्पेशल ट्रेन लेट असतात, बट नो ऑप्शन. तर दीदी, कसं वाटतंय 2 तास स्टेशनवर थांबून? हां.
बोर झाला आता. फोनची चार्जिंग संपत आली आहे.
बघितलं, तिची पण, तिची तर आम्ही एकदा तिच्या फोनच्या आता चार्जिंगला लावलेला जेवताना. बघूया, 6पर्यंत तरी ती आली पाहिजे बाय, त्याच्या पुढे नाही गेली पाहिजे. प्लीज ताई, ऐक माझं. बघू. बाय.